त्या मुदगल नावाच्या ब्राह्मणाने आपलं ताट त्या अतिथीला दिलं. आता आपलं ताट दिल्यावर त्या अतिथीनं ते ताट खाल्लं. ताट खाऊन शांत झाला नाही. तो म्हणाला, अर्धपोटीच मला जेवायला देणार आहेस का? एवढ्यानं काय होणार आहे? त्याच्यामध्ये त्या मुदगलाच्या बायकोनं सांगितलं, माझा नवरा जर आपलं ताट देतोय तर मला नवरा उपाशी असताना जेवता येत नाही, माझं ताट तुम्हाला देते. आपल्या समोरचं ताट पत्नीनं दिलं. दोघांचं ताट खाल्लं. कोण? अतिथीनं. आता हे दोघांचं ताट खाल्लेलं त्या लेकरानं पाहिलं आणि लेकरानं विचार केला, माझे मायबाप जर जेवले नसतील तर मला पोटभर जेवायचा अधिकार नाही. मी पहिलंच्या लेकराचं बोलालो बरं का. आताच्या बऱ्याच मायबापाला पोरामुळं भाकर मिळेना, काय सांगावं. त्यानं आपलंही ताट दिलं. त्या तीन ताटाला सेवन केल्यानंतर त्या अतिथीनं तिचा हात धुतलं. त्या धुतलेल्या हाताच्या पाण्यामध्ये एक मुंगूस येऊन लोळलं आणि ते मुंगूस धर्मराजाच्या राजस्व यज्ञामध्ये गेलं. ही मुदगल ऋषीची कथा आहे बरं का. आपल्या संप्रदायामध्ये एकटं खायला परवानगी नाही. गीता वाचा. गीतेमध्ये यज्ञशिष्टाशिन संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषे भुंजते ते त्वघम पापहा ते पचंत्यात्म कारणात. या श्लोकावरचं विवरण वाचा. स्वयंपाक करा, पण पाच जणाला जीव घाला. पहिला घास अग्नीला, दुसरा घास गाईला, तिसरं नैवेद्य म्हणून देवाला, चौथा घास जमिनीला, चित्रा होती म्हणून, आणि पाचवा घास एकत्री अतिथी आपल्या सोबत. असं पाच जणाला जीव घाला आणि मग जेवा. ही जेवणाची पद्धत आहे. तुकोबाराय म्हणतात, देवा मी काला खाण्यासाठी पुन्हा जन्म घेऊन मृत्यूलोकामध्ये येतो, वैकुंठात हा आनंद नाही, तुझ्याकडून काला घेणार. देवाने विचारलं कसा खाणार? महाराज खाण्याची पद्धत सांगतात अभंगाच्या तिसऱ्या दिवसात.
एकमेका देऊ मुखे, एकमे.